आता काही प्रश्न कसे राहता, मी एक्सप्लेन केल्यावर लक्षात येतात पोरांच्या, आणि नाही आलं तर मग ते प्रॅक्टिस करून घेता आणि स्वतः समजून घेता. आणि काही लोक जाऊ दे रे, जाऊ दे रे म्हणणारे लोक इथेच राहून जातील बरं का. आणि राहता राहता ते एक सिंगल प्रश्न बी सोडायचा नाही. सरनं किती बी म्हटलं हे कामाचं नाही बुवा, तरी बी आपण सोडायचं नाही त्याले. कोणत्या सरनं? मी सोडून कोणत्या सरनं म्हटलं तर, भाई ने बोला ये काम का नहीं है, तो वो काम का नहीं है, त्याच्याकडे पाहायचं बी नाही मग. समजतंय का? का बरं असं? तिकडचे 21,000 आणि इकडचे 50,000, असे 71,000 प्रश्न या डोक्यामध्ये आहे. तर या डोक्यामध्ये माहिती आहे 71,000 प्रश्न कोणते आणि कोणता टॉपिक महत्वाचा आहे. मी आजपर्यंत तुम्हाला असं कधी सांगितलंय का, हा टॉपिक सोडून द्या, सोडून द्या, करू नका? एक टॉपिक बोललाय, तुम्हाला आठवत असेल तर. जुने पोरं सांगा, नव्यांना काही सांगितलं नाही अजूनपर्यंत. भूमिती, शाबास. भूमिती नाही सोडायला सांगितलंय? भूमिती सोडून द्या असं बोललाय का? भूमिती याच्यामध्ये आपल्याला करायचं काय आहे आणि ते सोडून आपल्याला जर प्रश्न येत असेल तर ते सोडून द्यायचं आहे का? आता भूमितीमध्ये बघा, चौरस आहे, आयत आहे, वर्तुळ आहे आणि त्रिकोण आहे. या सगळ्यांचे आपल्याला सूत्र माहिती पाहिजे. कशाचे रे? क्षेत्रफळाचे. चार इंचे सूत्र आहे क्षेत्रफळाचे, बरोबर का? याची परिमिती, याची परिमिती, याची परिमिती, है ना? वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, है ना? त्याच्यानंतर वर्तुळाची, हे सोडून भूमितीमध्ये, हे सोडून भूमितीमध्ये जर काही येत असेल तर ते सोडू द्यायचं. समजतंय ना? म्हणजे यांचे सगळ्यांचे क्षेत्रफळाचे सूत्र आपले पाठ पाहिजे. परिमितीचं सूत्र तर सगळ्यांचं एकच आहे, सर्व बाजूंची बेरीज. आणि इकडे फक्त व्यास, परिघ आणि त्रिज्या. मग हे सोडीसन जर भूमितीमध्ये दुसरं काही येत असेल, समभुज त्रिकोण, है ना, आवर्तक कोन, हे कोन, ते कोन, अमक ढमक, तर ते काही आपल्या कामाचं नाही. बाकी सगळे कामाचे आपल्या. कोण केव्हा येऊन जाईल सांगता येत नाही.